सिंहगड सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पराक्रमाचा इतिहास सांगणारा किल्ला. या किल्ल्यावर इतिहास समजून घेण्यासाठी, अनुभवण्यासाठी अनेक लोक येतात. पुण्याच्या आसपास राहणाऱ्या लोकांसाठी तर हे हक्काचं ट्रेकिंगचं ठिकाण. पण सिंहगडची भुरळ फक्त महाराष्ट्रातल्याच लोकांना पडते असं नाहीये, इथे फॉरेनर सुद्धा येतात. असंच एक फॉरेनर न्यूझीलंडवरनं सिंहगडावर आला. रे व्हिडिओ रेकॉर्ड करता करता इथे आलेल्या मराठी पोरांशी तो बोलायला लागला. आता या पोरांनी त्याला इतिहास सांगितला नाही, तर त्याला शिकवल्या शिव्या. त्या मराठी पोरांनी त्याला त्याचा इतिहास सांगितला नाही, तर त्याला शिकवल्या शिव्या, आईवरून दिल्या जाणाऱ्या शिव्या. तर न्यूझीलंडचा हा व्यक्ती महाराष्ट्रात आला, सिंहगडावर आला, मराठी सुद्धा बोलला आणि इथे त्याला काय शिकवण्यात आलं तर शिव्या. लूक असं त्या न्यूझीलंडवरून आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. लूक सोबत नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. सोबत शिव्या शिकवणाऱ्या त्या मुलांसोबत काय घडलं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि फॉरेनर्सला शिव्या शिकवणं, त्यांची चेष्टा करणं कसं अंगाशी येऊ शकतं हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून समजणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे न्यूझीलंडवरनं म्हणजेच फॉरेनरवरनं आलेला लूक यासोबत महाराष्ट्रात आल्यावर, तेही आपल्या सिंहगडावर आल्यावर त्या त्या त्याच्यासोबत काय घडलं तर तेच सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. न्यूझीलंडचा लूक वन्स हा व्हिडिओ क्रिएटर पुण्यातल्या सिंहगडावर आला होता. सिंहगडावर जाताना त्याला येणारे अनुभव आणि भेटणारी लोक या सगळ्यांचा तो व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. सिंहगडावर जात असताना लूक अर्ध्या वाटेत पोहोचला. वाटेतल्या एका छोट्या दुकानावर तो काही वेळासाठी थांबला. फॉरेनर टुरिस्ट पाहून गडावर जाणारे काही पोरं लूक जवळ आले. त्याला विचारलं, तू कुठला आहेस, काय करतो? लूकनं निवांतमध्ये या प्रश्नांची उत्तरं दिली. आपण न्यूझीलंडचे आहोत हे त्याने सांगितलं. त्या पोरांना त्याचं गाव विचारल्यावर त्यांनी उत्तर दिलं संभाजीनगर. न्यूझीलंडचा लूक पुण्यातील सिंहगड आणि पोरं छत्रपती संभाजीनगरची, असं सगळं जुळून आलं आणि मग सुरू झालं बोलणं. पोरांनी लूकला जय श्रीराम म्हणायला सांगितलं आणि लूक जय श्रीराम म्हणाला देखील. पण पोरांचे सल्ले इथेच थांबले नाहीत, तर लूकच्या समोरून काही मुलं येत होती. या संभाजीनगरच्या पोरांनी लूकला सांगितलं, तू त्यात त्यांच्याशी बोल. लूकचा प्रश्न होता, काय बोलू? या पोरांनी उत्तर म्हणून लूकला शिव्या शिकवला. एखादी नाही तर दोन तीन शिव्या शिकवल्या.
तर तो लूक तर न्यूझीलंडचा, त्याला मराठी भाषा माहीत नाही, त्याला मराठी भाषेचा अर्थ देखील कळत नाही, पण शिव्यांचा अर्थ माहीत नव्हता. त्याने अजाणतेपणी समोरून येणाऱ्या ये-, समोरून येणाऱ्या पोरांना शिव्या दिला. आपल्यासोबत काय घडलंय, आपल्या आजूबाजूला असलेले लोक आपल्या बोलण्यावर का हसले याची आयडिया मात्र त्याला काहीच नव्हती. आता हा सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला. लूक पुढे गडावर गेला, सगळा सिंहगड फिरला आणि त्याला आलेले सर्व अनुभव त्याने कॅमेरामध्ये रेकॉर्ड केले. मग मग सहा एप्रिलला लूकने त्याचा लूक the explorer YouTube चॅनलवर हा सिंहगडाचा एक तासाचा ब्लॉग पोस्ट केला. हे व्हिडिओ पोस्ट झाल्यावर मात्र लूकला शिव्या शिकवणाऱ्या आणि त्याला शिव्या द्यायला सांगणाऱ्या पोरांवर संताप व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला बघण्यासाठी दुसऱ्या देशातून येणाऱ्या पर्यटकांना अशा पद्धतीची वागणूक देणं, त्यांच्यावर हसणं, त्यांच्या भाषेची अज्ञानाची टिंगल उडवणं, या सगळ्या गोष्टीवर टीका झाली. मग पुढे काय झालं तर या टवाळखोर पोरांवरती पुणे ग्रामीण पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्याय संहितेचा कलम एकोणपन्नास, कलम तीनशे दोन आणि कलम तीनशे बावन्न अंतर्गत तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातल्या एका मुलाची माफी मागतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. यात तो म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, मी, मी भानावर नव्हतो की मी गड किल्ल्यावर आहे आणि माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मी नादानादीमध्ये मित्रमित्रांमध्ये घाण शिवी देऊन टाकली, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, प्लीज मला माफ करा. तर तर विषय इथे संपला का? तर नाही. हा लूक गेला मुरुड जंजिरा किल्ल्यावर. तिथे त्याला एका मराठी एक मराठी पोरगा भेटला. त्याने लूकला किल्ल्याची थोडीफार माहिती दिली. मग लूक स्वतःच किल्ल्याची पाहणी करत होता, व्हिडिओ शूट करत होता. त्यावेळेस त्याला तो माहिती सांगणारा मुलगा काहीतरी मळमळताना दिसला. लूकनं उत्साहापोटी त्याला तो काय करतोय असं विचारलं. त्यानं उत्तर दिलं, तंबाखू खातोय. गडी नुसतं सांगून दमला नाही तर त्याने लूकला तंबाखू मळून दिली आणि खायला सांगितलं. यानं नशा होते, याचा त्रास होऊ शकतो किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गड किल्ल्यावर नशेचे पदार्थ खायला बंदी आहे, हे सगळं माहीत असून देखील लूकनं तंबाखू खाल्ली आणि काही वेळानं किळस आल्यानंतर तो थुकला. पण हा गडी मात्र लूकचा पाठलागच करत राहिला. त्याला त्याच्या पाठलागापासून सुटका करून घ्यावी लागली. हे सगळं लूकच्या यूट्यूबवर दिसलं. महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याची माफी मागितली, पण त्याने ना कोणाचा द्वेष केला ना कोणावर टीका केली. याचं कारण म्हणजे लूक आणि महाराष्ट्राचं जोडलं गेलेलं कनेक्शन. लूक स्टीव्हन्स मूळ न्यूझीलंडचा असणारा व्हिडिओ क्रिएटर आणि ब्लॉगर. त्याचं यूट्यूबवरती लूक the explorer नावाचं चॅनल आहे. इंस्टाग्रामवरती त्याच्या नावाच्या पेजवरून ब्लॉगिंगचे व्हिडिओ तो पोस्ट करत असतो. लूक जगातल्या वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन तिथल्या फेमस टुरिस्ट स्पॉट्सना भेट देतो. भारतात येण्याआधी तो मलेशिया, इंडोनेशिया, थायलंड, व्हिएतनाम अशा अनेक देशांमध्ये गेला होता. साधारण महिनाभरापूर्वी तो भारतात आला. महाराष्ट्रात पहिल्यांदा आला. मुंबईत तिथं धारावीत गेला, तिथल्या लोकांशी बोलला. त्यानंतर त्याने गाठलं कोकण शिमग्याच्या दिवसामध्ये. तिथे तो एका स्थानिक माणसाच्या घरी राहिला. सलवार कुर्ता असा पारंपरिक ड्रेस घातला, गुलाल उधळला, ढोल वाजवला, गुलाल खेळला. एक ना एक अनेक गोष्टी केल्या. काही तुळशीपासून रांगोळीपर्यंत त्याने मराठी संस्कृतीमधल्या गोष्टी समजून घेतल्या. त्याला कोकणात अनुभव आला आदरातिथ्याचा. पण जेव्हा तो महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या किल्ल्यावर गेला तेव्हा मात्र त्याला अनुभव आला तो शिवीगाळ, तंबाखू खायला देणं अशा गोष्टीचा. लूक जेव्हा किल्ल्यावर फिरत होता तेव्हा त्याला भारताबद्दलचं मत विचारण्यात आलं. त्याचं उत्तर होतं, इंडिया म्हणजे घाणेरडं आणि दुर्गंधीचं ठिकाण नाहीये. इंडियाकडे सर्वोत्तम शिल्पकला, निसर्ग सौंदर्य, अन्न, लोक, प्राणी सगळंच भारी आहे. लूकला जेव्हा तू छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतोस का असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्याचं उत्तर होतं, छत्रपती शिवाजी महाराज हे ग्रेट लीडर होते. पण त्याच शिवरायांच्या किल्ल्यावर त्याने ऐकल्या त्या शिव्या. आता हे सगळं ऐकायला बघायला किरकोळ वाटतं. आपण सुद्धा कळत न कळत फॉरेनची चेष्टा केलेलीच असेल, पण हीच चेष्टा अंगाशी पण येऊ शकते. कारण ते परदेशी नागरिकांसोबत कोणी गैरवर्तन केलं तर त्या नागरिकाने कंप्लेंट जर केली तर कारवाई केली जाते. जर कोणी परदेशी नागरिकांना शिव्या दिल्या, अपशब्द वापरले तर भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन एक पाचशे चार नुसार दोन वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. परदेशी नागरिकाची कोणी छेड काढली तर सेक्शन चौऱ्याहत्तर नुसार एक ते तीन वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागू शकतो. अशा प्रकरणामध्ये भारतीय दूतावास स्वतः जातीने लक्ष ठेवून कारवाई करत असतं. त्यामुळे त्यांना कुठे आपली भाषा येते, त्यांना कुठे खाय काय खायला देतोय हे समजते असा विचार करूनच त्यांची चेष्टा केली तर प्रकरण डायरेक्ट जेलमध्ये नेऊ शकतं. आता हे प्रकरण घडल्यानंतर स्वतः लुकने त्याच्या यूट्यूब चॅनलवर सिंहगडच्या व्हिडिओवरती एक कमेंट केली आहे. लुकने एक कमेंट केली आहे, त्यात त्याने the boys have not offended me and are all very sorry, Jai Maharashtra he comment पण पिन केलेली आहे. त्यावर आता लोकांनी भावा तुझं मन खूप मोठं आहे, तू या पोरांची बाजू घेतोय असं म्हणत देखील कमेंट केल्यात. त्यांनी लूकची माफी देखील मागितलेली आहे. पण मुळात विषय वागण्याचा आहे. जो माणूस न्यूझीलंडवरून महाराष्ट्रात आला, इथला शिमगा असेल किंवा इथला इतिहास असेल, त्याने जगाला दाखवण्याचा प्रयत्न केला. भारत म्हणजे फक्त अस्वच्छता नाही हे त्याने अनेकदा बोलून दाखवले, पण त्या बदल्यात त्याला ऐकाव्या लागल्या त्या शिव्या आणि खायला देण्यात आली ती तंबाखू. हे सुद्धा त्याचं गड किल्ल्यावर हे सुद्धा घडलं ते गड किल्ल्यावर जिथे याच महाराष्ट्रातल्या मातीतल्या मावळ्यांनी रक्त सांडलं होतं.
स्वाभिमानासाठी आणि स्वराज्यासाठी लढले होते. तर कुठलीही तक्रार न केल्यामुळे आता या प्रकरणात कारवाई होणार की नाही हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. पण या घटनेबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. गड किल्ल्यावर जे काही घडलं आहे ते खरंच घडायला नको होतं. आपल्या महाराष्ट्रात येऊन जर आपल्या परदेशी आपल्या महाराष्ट्रात येऊन जर आपल्या परदेशांबरोबर असे व्यवहार होणार असेल तर ही फारच चुकीची गोष्ट आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. लुकबद्दल तुमचे काय म्हणणे आहेत हे देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण माझं असं मत आहे की लुक खरंच खूप झक्कास आणि खूप चांगला माणूस आहे, कारण की त्याने स्वतःहून त्या मुलांची बाजू घेतली. एवढं सगळं घडल्यानंतर देखील त्याने जय महाराष्ट्र आणि सॉरी पण लिहिलेलं आहे त्याच्या कमेंटमध्ये. तर या सगळ्या व्हिडिओ बाबतीत तुमच्या ज्या पण प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.